ही आहे शिंदा मावशी, प्रेमळ आणि गावावर अति प्रेम करणारी.
अरे मंदिर मामा, या वर्षी लगीन होऊन दे.
हा आहे उद्देश, खूप प्रेम करणारा असा मुलगा आहे.
हा, का ग मावशी?
कानात काय लवकर लगीन होऊन दे म्हणून सांगायलायस?
हा मावशी, यावेळी लगीन तर होऊन दे.
दादा, काय तर द्या की, लय दिवस झालं काय खाल्लं नाही हो. लय
हा आहे चैतन्य, याची गंमतच वेगळी.
भुका लागल्या.
अरे उद्देश, हे तुझा मित्र आहे ना व?
हा. होय ग मावशी, ह्यो माझा मित्र आहे. ह्यो असं का बसला असं?
ह्यो भिका मागायला रे.
मला वाटते एकदा पोरगीवर प्रेम केलता म्हणून तसं काय तर झालं असेल.
हा.
मला अजून खरी स्टोरी माहित नाही.
अरे मग त्या पोरगीनं काय भीक मागून म्हणून सांगितलं होय?
नाहीच की.
हा, मग
काय कळ ना ग.
अरे भीक मागायची नसत्या, त्या पोरगीच्या पूर्ण मर्दावाने हिंडायचं असतं.
होय.
हा, काय करतोस? चल.
बघ बघतीस का?
सध्या बाबा, पोरगी पटवून दे की.
आमच्या आजीला नाव सांग काय तुझं?
मर्दा, तुला रोज शाळेला सोडायचं की नाही मी?
अरे आमच्या त्या पत्याला कुठे बघितलंस का रे?
मला काय माहित नाही, सकाळी चैत्याबरोबर विहिरीवर जाताना बघितले. अगं दादा कुठे आहे?
मला काय विचारलं नाहीस? असेल कुठल्या तर पोरगी संग फिरत असेल, जा तिकडे बघ जा. ए भाड्या, पत्याला घेऊन कुठे हिंडालास?
शिंदा मावशी मला पोरगी पटवून दे म्हणती शाळेत रोज आणि आमच्या शाळेपाशी येते रोज.
अरे भाड्या,
नाही नाही मावशी, काय पण सांगते, काय ऐकू नको.
तुला ताकीद देतो, अजिबात पोरांच्याकडे शाळेकडे जायचं नाही. पोरांनी असलीच वळण लावतोयस होय तू, कळतंय का नाही तुला? परत जर त्या पोरांच्या संगतीला लागलास तर तुला सांगतो, तुझं तांगडा मोडीन बघा हातात देऊन सांगतो तुला. हा, अजिबात संगत करायला नाही तसल्याची.
हा, अबा आपला उद्देश काय करायला शिंदा मावशी?
अगं पिल्लू, तुझ्याशिवाय मला जगायलाच होत नाही ग.
कुठे त्याच्या कुठे नादाला लागतोस बाबा? ते सतरा लपडे करत झेंडतोय तो. चल बाबा आपल्या घरला.
अगं पनू, पाणी संपले घरात.
ही आहे सलोनी, ही प्रेमळ आणि कष्टाळू.
चल विहिरीकडे जाऊन येऊया.
अशी ही धाडसी आणि प्रेमळ प्रेरणा.
अगं थांब, माझं आवरू दे, मग जाऊ.
अगं पनू, जरा लवकर जाऊन या, घरात पाहुणा आल्यात, पाणी पाहिजे.
चल चल. अगं काल तो तुला येडारवाण्या बघत होता ग.
ए ग बसतीस काय?
ए मी नाही घेणार, तू घे.
ए नाही बाई, मी नाही घेणार, तू घे.
घे ग तू.
नको नको, तूच घे.
अगं नाही, मी येता येताना मी घेतलंय. अगं घे ग तू, घे.
अगे पोरींनो, भांडत काय बसलाय का दोघी जण? जरा जरा घ्या, चला की मर्दानीच्या नो. चला का लवकर, पाहुणा आल्यात घरात. तिथं उजत करत बसलायसा.
हे घे आता, तू घे हे.
काय वाटणी लावलाय सगळे बाया.
अगं बनू, कशी आहेस?
मस्त, तू?
मी पण मस्त.
मग चला आता घरला चल.
नको मावशी, वेळ होतोय, मी जाते आता, उद्या येते.
हा बरोबर, ये ये. चला गं.
अगं आई, आता तू घे घागर.
का ग?
माझा हात दुखायलाय, घे.
काय तू रे का आणि केसानं पुसलेली आहे.
अगं आई, तू घरी जा, मी आलो.
पाहुणा आल्या आता घरात, लवकर या.
अगं बाई, तू सारखी मागे मागे का बघतेस?
तू गप्प बस ग.
ए त्याला औषध.
त्यासाठी काय रस्त्यावर गुलाबाच्या पाकळ्या नाही टाकलीत? ते चल गप घरी.
अगं माझं ऐकून तर घे.
नको, चल. अगं पनू, संध्याकाळ झाल्या, लवकर चल घरी, आई वाट बघत असल, शिव्या दिल नाही तर मला ती.
अगं चल चल.
होय गे, कवाच्या न्यायला नाही समितीची घरात ठेवून आलो की. पाहुणा आल्यात, लवकर या म्हणून सांगितले का नाही?
आलो ग आई, आलोच.
होय गे, तिन्ही सांज झाल्या तुम्हाला. परत जर आता उशीर केला तर पायच मोडून काढे.
अगं आलो की आई.
तू पुरींच्या मागणं का फिरायला आलाय?
नाही, मी कुठं आलोय काय?
हा मग तुला चाललोय मग तुझ इकडं कुठे तुझं घर?
चाललोय घरला मी.
तिकडं आहे तुझं घर.
अगं नाही ग मावशी, तसं काय नाही माझं. मी
काय फिरून जातोस? परत जाऊन जा कुत्र्यावाने घरला.
बरोबर.
आवर की ग तुझं, कॉलेजला चाललेस ना? किती गोळ लावल्यास?
हा ग आई, आवरतोय. झालं ग ग आई.
आवाज जात ना.
हा.
हा आहे सुमित. कॉलेजमध्ये याचं सगळे ऐकतात.
अरे काय झालं रे, एवढी काय चिडचिड करतोस? एवढा दरवाजा आपटून बोलतोस.
अरे आज जे पैसे घ्यायला गेलो ना, त्यांना दिलाच नाही रे.
मी बघू काय माझ्या पद्धतीनं.
बघूया घे संध्याकाळी आपण बघू. मी आता जेवून जेवून घेतो जरा, नंतर भेटतो आपण संध्याकाळी, चालेल? ए आहे, जरा गबसतीस काय ग?
आलास आता कुणाची भांडणं काढून?
तुला कशाला लागतंय?
तू भांडणं काढून आमच्या डोक्याला ताप दे की.
तू शांत बस, जेवायला वाढ पहिला.
आम्हाला शांत बसव.
अरे दादा, काय सारखं ओरडत असतोस आईवर?
हिचं पण चालू झालं का नाही?
काय चालू झालं तुला माहित आहे का? तुझ्यामुळे गल्लीत तोंड दाखवायची जागा राहिली नाही. तुझं रोज रोजच चालू झालंय बघ हे.
तसं आहे, काय ऐकायचं पुरं झाले.
अगं आई, याचं रोजच चालू झालंय. तर सोड, मी जातो कॉलेजला.
जा.
अगं पनू चल की, वेळ झालाय कॉलेजला.
थांब की जरा पाच मिनिटं आले. अगं तो तुझा येड्या रोन्या परत मागा लागलाय की.
हा आहे रोहन, तुम्ही याला बघितल्यावर ओळखलाच ना, कसा असणार पुढं.
ए ग बस, थांब आपण त्याची चेष्टा करूया. चल चल अगं.
अरे बाळा, एवढं का चिडलायस?
कर्ज घेतलेला की नाही त्यानं दिला नाही परत.
अरे मग भांडणं काढून पैसे मिळत असतात काय? मयानं पैसे घ्यायचे असतात. कोण आहे तो?
रामदास भाऊ. मग द्यायचं नाही काय, असं काय?
अरे मग आपलाच माणूस आहे तो, देईल की पैसे. एवढं भांडणं काढून असं घ्यायचं नसतं रे, मळ्यानं पैसे घ्यायचे असतात.
हा बघतो की काय होतं.
आता तुझी फणी गेली ना कॉलेजला, तू कवा जायचा असा?
जातो का आई कॉलेजला, थोड्या वेळात जातो, पोचतोय.
जा चट ना आवरून कॉलेजला, उशीर झालाय.
हा.
अगं अयो आपल्या पुढे आला कसं? मगाशी तर माग माग फिरत होता, येडा कुठला.
अबघ तो येडा बोलवालाय मला.
अगं याचं रोजचं सुरू झालंय, चल त्याची चेष्टा करूया.
एक बोलायचं होतं तुला.
अरे काय बोलायचं, अंगात हाडेच काय बोलणार म्हणायला लागलाय.
आहेत की माझ्या.
गॉगल काढ जरा बघू तुला नीट.
बघू दे काय, बघू दे.
अरे टकल्या, तुला वर केस तरी आल्यात काय? आणि पोरगी पटवायला आलायस वय?
आहेत की.
जा जरा घरात जाऊन कनी जेव जा जरा, ढोला बिलावू मग पट.
आता वाढणार माझे केस. गॉगल दे.
काय गॉगल दे, चल ह्याच्या नादाला लागू नको.
ओय,
दादा असं का झोपलायस रे? माहिती आहे तुला कॉलेज चुकवायची सवय आहे. जातो बाबा मी, मावशी आले.
अरे तू इथं आमच्या रानात का येऊन झोपलायस?
असंच झोपलोय.
असं झोपलोय? ती दोघं गेल्यात कॉलेजला आणि तू येऊन इथं झोपलायस होय कॉलेज चुकून.
जरा बरं वाटत नव्हतं का मावशी जरा?
बरं वाटत नव्हतं?
होय.
जा घरला, शान आहेस.
हा
तुला जा घरला म्हणून सांगितलं आणि तू इथं ल- लपलायस होय आणि हा?
हा जातो जातो, चाललोय आता.
रोहन दादा, मावशी गेली काय?
हा गेली गेली. अरे शाळेला गेलायस?
तू कॉलेज चुकवतोस आणि आम्हाला सांगतोस, पूर्ण गावभर हिंडतोस की.
ग बसतोस काय?
अरे रोहन, वेडा बिडा झालास का? कॉलेजला काय गेला नाहीस तू?
अरे या बोबड्याच काय ऐकतेस, काय पण सांगते.
ए मी जातो रे.
अरे मला काय कुठे ठेवून चाललाय? अरे ए बाब्या, या पोरगीला बघितल्यावर ही खुळ्यासारखे करते.
ए, रोहिण्या, थांब, मी पण येतो.
चल चल.
बहुतेक गडबड आहे, बहुतेक गडबड आहे. बाब्या, इथे जाऊन दे, चला आपण ऊस खाऊया.
अरे रोहन, तू असं का खोळ्याचं वागायला?
अरे एवढं जुनं जुनं राहण्यापेक्षा तिला विचारून टाकू काय?
अरे टाक की.
तुझ्या समोर गेले की मला भीती वाटते रे, बोलू वाटत नाही मला.
अरे मग मी विचारतो की.
दाखवतो चल, तुला विचारणार ना नक्की.
रोहन नक्की विचारणार.
हे घे ताट. काय रे आयता कोण इथं धुवायला टाकून चाललायस व्हय? कळत नाही काय तुला?
जातो मी. तुझं कामच ते आहे, भांडी घास आणि घरात बस जा.
ऐक, आमचं काम करून येतो.
लगेच ये.
हा येतो.
चाललास ना आहे का
खेळायला चाललोय.
होय, खेळायला चाललायस की, तुझं कामच आहे ते.
आई शपथ, सिंधमावशी आली.
काय करायला लागायचे?
भांडी घासाले.
काय आलं?
रोहिण्याचं सांगतो
ए, ए, थांब रे, थांब. ए, ए, थांबा रे, थांबा.
आया, एवढी कपडे धुवायचे बस.
ते कुठे लय ते चार कापड आहेत आमच्या तिला कुठं.
चालायचं बाई. ए पन्नू, कुठे चालल्यास? अगं धुणं धुवाय चाललोय. तू काय करायला? चल की आमच्या सोबत.
हा येतो, चल.
चल चल.
हॅलो.
हा बोल की रे.
विनय, कुठं आहेस?
आहे की इथं बसलोय.
रविवार आहे रे आज, ये की.
हा येतो. टी यायला लागले काय?
आल्या की, ये लवकर.
हा येतो. ए रोहिण्या, चल की.
आलता आलता.
चल चल.
जाय, चल लवकर.
चल.
विनया, आज काय पण होते विचारून टाकायचं.
हम्म, बोल. अरे मी काल गेलतो, माझी फाटल्या रे बाबा. मी काय विचारत नाही जा.
अरे मित्रासाठी नाही.
ते नाही बाबा.
मित्रासाठी नाही.
चालतं चालतं, विचारतो चल.
अगं आया, हळूहळू चल की बाई.
या की बाय अनु कसं बी आहे तर.
आया, इथं जरा बसूया बाई, माझं पाय दुखायला.
बघा, बाय कुठलं दुखत्यात तिथं आहे, चल सावली तिथं.
बसायचं.
हा बसायचं, चल. तू कुठे बसलीस?
कशाला आणतेस बाई मला?
कशाला आणतीस म्हणजे?
एवढ्या उन्हात कोण येतंय?
हा
आया, कुठं बसायचं ग?
बसायचं आता इथं थांब. धुणं धुयाचं आणि मग बसायचं, त्याशिवाय बसायचं नाही.
नाही बाई, मी लय लांब आलोय, मी बसणार.
तू लय लांब नाही आलीस काय होत नाही, जा.
मी बसणार.
लांब नाही आली तर चालायची सवय कवा लागायची.
अबे इथं सावल्या, इथं बसूया, थांब.
हा नाही तर मग धुणं धुतल्याशिवाय बसायचं नाही.
ए आया, बसूया बाई, मी बसणार.
अगे काय तुमचे मा- आणि म्हातार झाल्यावर कसं करणार आहे गे बाय? आणि तुमची जवानी आहे की आता.
बस बाई तिकडे, एवढ्या उन्हात कोण येणार?
अरे ए तू का आलायस इकडे?
काय ग मावशी? चाललोय मी विहिरीला पवाय.
पवाय चाललायस?
होय.
सकाळच्या बरं गेला नव्हतास, आमच्या मागणं मागणं आलास.
मागणं कुठं आले, पवाय चाललोय मी.
आता पवायचा आहे, आमच्या मागणं का आलास मग?
चाललोय का पवायला?
जा की मग, का थांबलायस? थांबलायस
होय.
एक उडवीन. जा तुझं तू पवाय चाललायस तर इथं का नाही थांबलास?
तू थांबवले, मी थांबलो.
चल जाऊ दे.
जा ना तर बघ.
टावेल वगैरे काय आणणार नाही?
ए काय आणलं नाही बाबा.
चल तसंच पवायचं आता.
चला आता काय पर्याय नाही.
चल पोया.
ए मला येत नाही.
चल मी जातो, चल.
तू जाऊ, मला येत नाही.
थांब येतो बस.
चालते बस तू.
ए, चल काय आले जरा बरोबर.
नाही बाबा, नाही, मी घरात जातो.
चल रे चल जरा, इथे आणि दोन मारते.
नाही बाबा, घरात जातो.
काय मर्दा.
ए, दाद्या, मावशाने दोन पोळ्या आल्यात.
बोल की. काय सांगायला?
होय.
चल की रे.
अरे मला येत नाही रे.
चल रे, असं चल.
अरे येत नाही, तू जा की.
चल असू रे, चल.
अरे जा की बाबा.
अरे चल रे.
अरे मला येत नाही रे.
बरं जातो,
जा जा.
बाब्या, बाब्या असं पुढे.
दोन्ही बी आले जरा पाणी काढून दे रे.
तू आली.
आलो की येणार की का हीच नाही बाई मी. हा?
दे बालडी इकडं.
हे घे.
बघते का नाही माझ्याकडे काय?
तुला येडा आलाय होय इथं.
तुझा भोका. हा.
काय अजून एक बाल्टी दे.
धर.
हा, दोन दिवस पुस्तक काय थांबायचं.
हाय घे.
हा
आवर लवकर, जाणार आहे मी.
हा, जातोस कुठं?
रोहन, थोडे काम आहे.
तेच पडले की.
बोल की.
हा
ये खाली ये.
ए रायना, तुला पाणी आणून दे.
अरे इकडं तुझी घरचीच आहे बघ.
झडते आंघोळीला आले म्हणून सांगितलं ना, फोडून काढेन. हा. अरे पाणी काढून दे की रे.
थांब जरा.
ही मावशी काय रे बाबा, बस जरा काम आहे. बोल की, हे नाही.
बोल की बाबा.
ते तुला तर रोन्या पाणी दे म्हटले, ती कोण ते?
तुझ्या साईडची माहिती आहे का ती?
हा हा.
ती माझ्यावाली आहे.
होय.
होय.
ते साईड ते ती माझ्यावाली.
हा. ती काय?
हा, त्या मावशीला काय करू देऊ नको. ती मावशी आणि वांड आहे ती मावशी.
नाही, त्या मावशीला काय माहित नाही. माहिती आहे मला ते.
आणि जरा काय बोललो का नाही लय दंगा करते आणि घराकडे बिराकडे येते, तिला काय करू देऊ नको तू.
नाही नाही.
ए रायना, तुला पाणी आणून.
हा, आलो आलो.
तू घेऊन ये जा, मी देतो पाणी, जास्त मार खाऊ नको.
तू का पाणी आणलंस त्याला रोहिण्याला नाही सांगालोय ना?
अगं आणलो असंच.
का तू का आणलास?
आणून गेले बघ की ते.
तुला सांगितलं होतं काय? अरे तू का पाणी आणलास? ए
काय?
अगं हे तू कोणाला पण कसं पण का मारतीस?
तू कशाला पाहिजे तुला? तुला असं धो म्हणताना सांगू नको, धुतो तुझं
अगं खरं आपलंच तर काम केलंय तो.
काम करा. त्याला सांगितलं होतं, त्या रोहिण्याला सांगितले,
अगं खरं पाणीच तर आणून दिलाय तो.
मग त्याला सांगितलंच नव्हतं की मी तो काम पुढे आला सांगा धोरणात म्हणणार की मी.
अगं मारलीस का तू?
तू का पुढे आला?
अवघड आहे बाई तुझं, मला परत बोलवत जाऊ नकोस धुवायला.
बोलवा त्याला, धुयाला बोलवा.
धुणं धु.
मी धुत नाही.
धुत नाही तर बिघं भरून आणि चल घरला, चल घरला.
घ्या बट्ट्याने भरून चला.
घे धुणं. चल घरला.
येणार नाही.
येणार नाही, पडून दे मग.
ए, माझ्या खरं तुम्ही तुमचे कपडे पळून येतो.
ए
अरे मर्दा, कपडे नाही थांबे, तुझी पण न्यायला देवा.
अरे थांब की रे, आलो. ए
त्यांचे कपडे घेऊन पळून चालले. जा रे जा जा, नागडा जेवून देत त्यांनी.
अगं आई, तू काय आहे? तसंच येऊ देत तिने.
येऊन देत, नागडा जेवून द्या.
अगं आई, तीच आहेत ना ग.
हो, तेच आहेत नागडी जेवून द्या, येऊन देत येऊन देत.
आई, तू तसं काय करतेस त्यांना?
तसंच करायचं.
मला काय काय नाही पाहिजे पोत.
काय की थांब खया. अरे ते बघायला लागत की चल थांब. वहिन्या मर्दा, ते कपडे घेऊन गेले. आता जायचं अवघड. आता गावात नाही कसं जायचं रे? तिथं रान आहे, त्यामुळे आपल्याला काय वाटत नाही. पोते घावले
अरे आता अवघड झालं, मला एक पोतं पाहिजे की आता.
तिथं बघा हो, भावा मी तर काय लवकर जाणार नाही.
मी तर कशाला जाऊ रे?
अरे खया, ते पोरी पण पुढे जाय आपल्या.
अरे ते मोबाईल पण माझ्या ह्याच्यातच आहे, पॅन्टीतच आहे.
अरे ते मोबाईल सोड रे, हे नागडं कसं जाणार यांच्या समोरनं?
अवघड झालं सगळं बाबा.
अरे तू तूच ना त्यांचे कपडे पळवून आणलेस. अरे तुला कळतंय काय नाही?
अरे तुला कशाला पंचायत पाहिजे?
अगं आई, जरा थांब ग. अरे जा पहिला त्यांची त्यांचे कपडे दे जा.
तुला चल घालून म्हणून सांगालोय. कपडे घालून द्या ना, नागडे येऊन द्या. तू चल पड बघून.
अगं आई, ऐकून घे की माझं.
तुला का माया यायला त्यांची?
अगं खरं ती तसं येऊ दे.
येऊ द्यात. तुला काय आबरू जाणार आहे त्यांची?
परत मला घेऊन यायचं नाही तो.
येत नाही जा.
तीन.
हॅलो,
हे कपडे काय घेऊन आलास रे?
कपडे कपडे काय घेणार रे?
हा?
हा
घेऊन आलास रे
तुम्ही टाकला असेल खाली खाली.
कुठं? मग तू पवायला काय दोस्त, तुला येत नाही तर नीट.
यायचं नाही रे मग.
घे कपडे आणि जा सर.
तुझ्यामुळे मर्दा त्या पोरींसमोर आबरू काढून घेतली मर्दा.